कब्जा हक्काची रक्कम एकशे तीन रुपये ही अधिक असल्याने खडक्याचे मेंढोदे, तालुका मुक्ताईनगर येथील पुनर्वसनधारक व्यक्तींनी प्लॉट ताब्यात घेतलेले नव्हते. बारा वर्षापासून हे प्लॉट मिळूनसुद्धा त्यांनी ताब्यात घेतले नव्हते. मात्र आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी चर्चा करून व जवळपास चार बैठका लावून येथील नागरिकांना एकशे तीन रुपये कब्जा हक्का रक्कम ही कमी करून ती त्रेपन्न रुपये केली व पन्नास रुपयाचा स्क्वेअर फूट मागे फायदा केला.
जी याच्यासाठी वेळ आली की चार तारखेला चार दहा दोन हजार चोवीसला मुक्ताईनगर तालुक्यातल्या मौजे मौजे मेंढोदे, तालुका मुक्ताईनगर हे गाव जे होतं पूर्ण पुनर्वसित झालेलं गाव होतं.
यामुळे हा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागला आहे. बघूया आमदार चंद्रकांत पाटील या संदर्भात काय म्हणताय.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये हे पुनर्वसित झालं, त्याला अठ्ठ्याहत्तरमध्ये शासनाने ताब्यात घेतलं. तर ह्या गावामध्ये एकशे सतरा कुटुंब जे होते बाधित झालेले, एकशे सतरा कुटुंब जे होते ज्या दिवशी यांचं पुनर्वसन झालं, दोन हजार अकराला पुनर्वसन, दोन हजार बाराला काहीतरी पुनर्वसन झालेलं आहे. पण दोन हजार बारा बाराला पुनर्वसन झाल्यानंतर यांची कब्जा हक्काची रक्कम एकशे तीन रुपये इतकी आल्यामुळे हे शंभर टक्के लोक जे होते शेतकरी होते, शेतमजूर होते, तेवढे एकशे तीन रुपये चौरस मीटरप्रमाणे पैसे भरू, चौरस स्क्वेअर फूटप्रमाणे पैसे भरू शकत नव्हते. आणि म्हणून त्या गावातल्या अनेक लोकांनी आजही म्हणजे दोन हजार बारापासून तर आजपर्यंत त्या गावातल्या लोकांनी ते भूखंड ताब्यात घेतलेले नव्हते. त्याच्यामुळे आजपर्यंत तो प्रश्न होता. आणि अनेक वेळा मी निवडून आल्यापासून अनेक वेळा त्या लोकांच्या त्यासाठी तगादा असायचा. मधल्या काळात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्या दिवशी त्या गावात गेलो, मी गेलो, त्या काळात महायुती सरकारमध्ये होतो. त्याच्यानंतर तिथे काँग्रेसचे जे माजी मदत पुनर्वसन मंत्री होते विजय वडेट्टीवार ते पण आले, त्यांच्यासमोर पण या लोकांनी सगळ्यांनी कैफियत मांडली, कारण ते लोक खूप अडचणीच्या जागी राहत होते. आजही ते नदीच्या अशा ठिकाणी अशा टोकावर आहे की त्या घरांमध्ये दररोज विंचू किंवा साप असे हे अशा पद्धतीचे धोकादायक ह्याच्यात राहत असतात. कधी मोठा पूर आला तर त्या गावाला वेढा पडतो, त्या गावाला जाण्या येण्याची बंदी बंद होते. पण पुनर्वसित झालेल्या जागात जाणे, जागात राहणे त्यांचं स्वप्नवत होतं. पण मधल्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलं, अनेक मिटिंग आम्ही घेतल्या, म्हणजे वडेट्टीवारासोबत मिटिंग घेतली, त्याच्यानंतर माननीय आता आजचे मदत पुनर्वसन मंत्री अनिलदादा दे पाटील यांच्यासोबत मिटिंग मिटिंग घेतली आणि त्यांनी सकारात्मक सगळ्या बाबीच्या संदर्भात विचार केला. आणि आज खऱ्याने माननीय मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम मुठवड्यात जेव्हा पुलाच्या संदर्भामध्ये भूमिपूजन झाला, त्या मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केली आणि तात्काळ सरकारने त्या लोकांसाठी पन्नास रुपये कमी, एकशे तीनमध्ये म्हणजे असं एक त्रेपन्न रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे त्या लोकांना तिथे ते प्लॉट मिळणार आहे. काहीला दोन हजार, काहीला चार हजार, काहीला आठ हजार. शेवटी शेतकरी शेतमजूर असल्यामुळे प्लॉट मोठ्या प्रमाणात मिळतात. पण आज हा पन्नास रुपये पन्नास रुपयापर्यंत जी कमी झाली ते मला वाटतं ऐतिहासिक आहे. त्या लोकांना मिळाला सरकारचा मोठा दिलासा आहे. आणि खऱ्या अर्थाने हे सरकार जे सर्वसामान्यांचं आहे, जे माननीय मुख्यमंत्री नेहमीच सांगत असतात की सामान्यांचं सरकार आहे आणि त्याच्या हिताचं काम करतं, तर आज त्याची प्रचिती खऱ्या अर्थाने मुक्ताईनगर तालुक्याला आलेली आहे. माझ्या माध्यमातून मी या पाच वर्षाच्या साडेतीन चार वर्ष किंवा पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये खूप कामं करण्याचा प्रयत्न केला, पण काल खऱ्या अर्थाने हे सगळा जी आर आल्यानंतर मला खूप समाधान वाटलं. सर्वसामान्य गोरगरिबांचे चेहरे पाहिल्यानंतर काल त्यांनी बोलवलं, मला सत्कार केला, कार्यक्रम केला. ते चेहरे पाहिल्यानंतर मला इतका आनंद झाला की आयुष्यामध्ये मी काहीतरी खूप चांगलं काम केलं असं मला वाटायला लागलं. माझ्या आमदारकीचं खरं आता फलित जर काही असेल तर या छोटंसं एक काम झालं आहे, ते छोटंसं काम आहे, खूप मोठं काम नाही आहे. तर त्या लोकांच्या गोरगरीब लोकांच्या आयुष्यातले पन्नास रुपये स्क्वेअर फूटप्रमाणे पैसे कमी होणे शेतमजुराला खूप मोठ्या प्रमाणात दिलासा या सरकारने दिला. त्याच्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे, अजितदादांचे आणि खास करून जिल्ह्यामधले आमचे अनिलदादा पुनर्वसन मंत्री त्यांचे आभार मानतो, कलेक्टर महोदयांचे आभार मानतो आणि महसूल प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी हा मोठा दिलासा या लोकांना दिला. आता तात्काळ ते लोक तिथे जातील, तिथल्या सगळ्या सुखसुविधा आम्ही करून देऊ आणि त्या लोकांना एक मोठा दिलासा या जी आरच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि तो जी आर तात्काळ लागू करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. या संदर्भामध्ये आपल्या आपल्या माध्यमातून माहिती ही सरकारपर्यंत गेली पाहिजे किंवा सरकारच्या सगळ्या लोकांपर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत गेली पाहिजे की खऱ्या अर्थाने सरकार किती पॉझिटिव्ह आहे आणि चांगलं काम करत आहे, जेणेकरून शेवटचं गाव किंवा टोकाचं गाव जिथे फक्त एकशे सतरा कुटुंब आहे अशा गावाच्या संदर्भातही अतिशय पॉझिटिव्ह निर्णय घेतला आहे. याच्यापूर्वीच्या सरकारमध्ये अनेक लोक होते, अनेक नेते होते, मदत पुनर्वसन मंत्री होते, त्या काळामध्ये ते एक रुपया कमी होणार नाही असे स्टेटमेंट त्या लोकांचे त्या काळात होते असं काल मला ते लोक सांगत होते. पण माझ्या मुख्यमंत्र्यांनी, आजच्या मदत पुनर्वसन मंत्र्यांनी तात्काळ हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेऊन या लोकांना दिलासा दिला. त्याच्याबद्दल खऱ्या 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 अर्थाने मी परत परत त्यांच्यावाले आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या भविष्यातल्या वाटचालीला मी शुभेच्छा देतो, गावकऱ्यांनाही शुभेच्छा देतो. Thank you. ते घरं तिथे रहिवासी आहे, पण त्या लोकांचे त्या टायमाला भोगोटे लागलेले नव्हते, पण ते रहिवासी तीन तीन चार चार पिढ्यापासून आहे. तर तेही बत्तीस घरं जे आहेत त्याही लोकांना तात्काळ लवकरात लवकर प्लॉट वाटपच्या त्या ह्याच्यात आले पाहिजे, अवॉर्डमध्ये आले पाहिजे, त्या लोकांनाही लवकरात लवकर घरं दिले पाहिजे. हाही ह्या उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही विषय घेऊन लवकरात लवकर तोही निर्णय करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि त्या लोकांनाही दिलासा देऊ, हे एवढं आप या निमित्ताने आपल्यासमोर सांगतो.
सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट, शेअर करा यूट्यूब चॅनल Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.